मंडळी, फास्टॅग रिचार्ज करून करून तुम्ही देखील वैतागले आहात का? आता काळजी करण्याचं काहीच कारण नाही, कारण फक्त एका क्लिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे तर फास्टॅग रिचार्ज. हो, आणि तो देखील अगदी मोफत. होय, ही संधी आहे NHAI कडून, ज्यांनी एक भन्नाट अशी योजना आणलेली आहे जी तुमच्यासाठी फायदेशीर तर आहेच, पण देशाच्या स्वच्छतेसाठी देखील उपयुक्त आहे. महामार्गावरती प्रवास करताना टोल नाके आणि अस्वच्छ टॉयलेट्स हा प्रत्येक प्रवाशाचा कायमचा त्रास असतो. पण आता या समस्येमधून फायदा मिळण्याची संधी आलेली आहे. NHAI ने स्वच्छ भारत मिशनला पाठिंबा देण्यासाठी एक खास अशी मोहीम सुरू केलेली आहे, जिथे अस्वच्छ टॉयलेटचा फोटो काढून पाठवल्यानंतर तुम्हाला थेट 1000 रुपयांचा फास्टॅग रिचार्ज मिळू शकतो. आता ही प्रक्रिया अतिशय सोपी आहे. महामार्गावरती कुठेही अस्वच्छ टॉयलेट दिसल्यानंतर त्याचा फोटो काढा आणि तो फोटो जिओ टॅग आणि टाइम स्टॅम्प सह राजमार्ग यात्रा या अधिकृत ॲपवरती अपलोड करा. त्यावेळी तुमचं नाव, वाहन क्रमांक, मोबाईल नंबर नोंदवा. आता एकदा का हा फोटो सबमिट केल्यानंतर तुमच्या वाहनाच्या नोंदणी क्रमांकाशी जोडलेल्या फास्टॅगमध्ये 1000 रुपयांचा रिचार्ज जमा केला जाईल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या योजनेमध्ये फक्त जिओ टॅग आणि टाइम स्टॅम्प असलेले खरे फोटोज ग्राह्य धरले जातील. खोटे किंवा AI generated photo submit केल्यानंतर रिचार्ज अजिबात मिळणार नाही. उलट तुमच्यावरतीच कायदेशीर कारवाई होऊ शकते. त्यामुळे सत्य आणि जबाबदार सहभाग महत्वाचा आहे. आता ही संपूर्ण योजना देशभरातील सर्व राष्ट्रीय महामार्गांवरती 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत लागू आहे. म्हणजे पुढच्या प्रवासामध्ये जर तुम्हाला अस्वच्छ टॉयलेट दिसलं तर त्रास न म्हणता फोटो काढा, ॲपवरती अपलोड करा आणि 1000 रुपयांचा फास्टॅग रिचार्ज मिळवा. तर मंडळींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.